ह्याला कामात कामं सुचते ते. हे बघ, आता मला कालवण भाजी करायची पडली तिथं आणि ह्यो यांचं शिवायचं पडले, शिवून द्या म्हणून.
अगं चल ना बाई, उशीर झालाय 9:30.
आता सकाळी सकाळी बघ माझ्या मागं कसं काम आहे ते. हे मायाला काय जळ झोट जम नको, माया असल्यावर सांगत नाही. काल सुट्टी होती परवा, शिवायला दप्तर सांगाय काय झालं तर दुसऱ्याचं कसं कसोटी घ्यावं तेवढं पडले जीवाला ह्यांच्या.
बोलतात की ना, तुम्ही व्हिडिओ बनवलाय ना कॉमेडीचा, तेव्हा मॅडमनी बघितल्यावर ना मॅडम तुम्हाला चांगलं बक्षीस देईल.
कसं बरं नाही ग, हे हे ना बघ कापते का दोरा बघ.
तसे दिसते मी कशी मुखडं जशी.
कुठलं म्हणालेस ग तू? दिसना शिवायला सुद्धा बाई. हे बघ दोरा सुई तिला कायची दे म्हणावं ग.
पप्पा ते ड्रिंक
आता ग तुमचं फाटतात का ग दप्तर?
नाही.
हे कसलं सोंग आहे बघ, कुठून फाटती न कसं काय शाळा शिकतात बाई.
आई आई टिफिन बॅग पण फाडून ठेवले.
शाळा कमी शिकायची पण ही तोडफोड जास्ती बरं का, फाडायचं तोडायचं, आजीला काम कसं लावायचं सगळं ह्यांना पाठ झालेलं आहे उगं.
दोन टिपा मार बाई, हे दे माहिती ना कसली तोडून टाकते.
मग तोडते त्या. थांब थांब सर, उजेड सोडतेस का मला?
100 टिपा
आधीच एकतर कमी दिसतंय चष्मा नसल्यावर. अयो आता जर हे ना फाडावं दप्तर, हिला दप्तरासकट नदीला फेकून येते आता. लय वैताग आलाय मला. हा अगं खरंच लय वैताग, इतकं असतंय का कुठं सारखं एक तोडा तोडी. उजेड सोड का माय.
बास ना आता किती ते दोन टिप मारल्या.
तिला चार बिट्टिपा मारल्या तर कमीच आहे. उद्या लगेच आणीन मोकळं करून फाडून.
उद्या माझा बर्थडे.
अरे वा, ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे.
आणि नाही परवा परवा ना संकूचा बर्थडे, हिचा झाल्यावर संकूचा बर्थडे.
हॅपी बर्थडे. तुझं नाव काय?
सानवी.
सानू. हॅपी बर्थडे सानू, ॲडव्हान्समध्ये.
माझं जानकी.
सानवी.
जानकी.
बघ असं बसलंय आता. हे तुटलं मारायला पाहिजे होतं,
पडून नव्हतं मारायला पाहिजे.
इथं इथं जोडायला पाहिजे होतं. हे जाऊ दे आता, हे चालू याच्यावरच. आणि तुटलं ना तुला दप्तरासकट नदीवर फेकून येणार आता मी. इतकं हो हे बघ, हे बघ, बघ नवीन दप्तर आणले. कुणाला सुद्धा ती शिवण्याला सुद्धा आणलं नव्हतं तर हिला नवीन आणलं होतं. काशी काय करीत असेल बरं याच्याने? ही चेन उघडताना मधली घेतीस का काय?
आई माझं असं उघडताना ना ते डेंजर अडकतो.
हा जात. किती वाजलेत ग? तुला नाही शाळेत जायचं का?
मला बघू.
हा कष्ट केलं आणि वाया गेलं म्हणल्याने झाली माझी गत. काम करता करता इथं तिथं गेले मी, शिवून दिले. हा बनेल तिकडच्या घरात आहे बघ आता. जा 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 बाबा, माझ्यानं ताकद नाही रे. योग माझ्या अंगावरचा परकर शिवणं होईना मला. इथून तिथून फाळा गेला तर तसलंच परकर घालायला मी. आता जाऊन तो तिच्यामुळं तर त्या बॅगामुळं तर शिवले, तिची बॅग बिन माझा परकर बी शिवला, अंगावरच शिवला बाबा. काढायला सुद्धा वेळ नको मला. जाऊ दे मरू दे बाबा, मला काढून करते मी. चल मला डाळीला फोडून मी देऊ दे तेवढी. जाते आता तेच सबस्क्राईब तुम्ही केलं असलं तर.
आणि सकाळी जावं लागते 7 वाजता.
चलो हो गया, हो गया. रोटी बनाई. बघा ही भाकरी कशा केल्यात बघा मी. आता पहिल्याच्या जमान्यात पहिल्याच्या जमान्यात काय करायचे लोक, जात्यावर पीठ दळायचे. हां, जात्यावर पीठ दळायचे तर त्यांच्या भाकरी वळणी येत नव्हत्या, म्हणजे एकदम असं मऊ भाकरी वळणी येत नव्हत्या. तर त्याला लई मळायला लागायचं पीठ, मोठं मोठं पीठ यायचं ना जात्यावरती, तर ती भाकरी कशा व्हायच्या, वळणी येत नव्हत्या. तर मग ह्या अशा छोट्या छोट्या भाकरी यायच्या पहिलं. तर आता तशीच गत झाल्या. गिरणीहून दळून आणलेलं पीठ माझं काय घरी दळलेलं नाही, पण इतकं बेकार दळलं ना तर सांगता सोय नाही. अशी भाकर थापली आणि उचलून असं तव्यावर टाकायला गेलं तर एक तुकडा खालच्या खालीच पडायला लागला आहे, खालच्या खालीच अर्धा तुकडा पडायला लागला आहे. थापायला लागलं, इथून चिरपिरल इकडून चिरपडलं, इथं पीठ लावलं की इकडून चिरल, तिकडून पीठ लावलं की इकडून चिरल, असं करून करून मला 4-5 भाकरी करायला 1 तास गेल्यावर गेला आहे. पण आता एवढं मोठं पिठाचं वाटोळं टाकून तर कशी देऊ मी? तर हो काय दळणाऱ्याने माझी अशी हालत केली आहे. आणि पीठ माझं चांगलं ज्वारीचं पीठ तर असलं वाटोळं केलं आहे. तर हो काय मी आता इतकं मेहनतीनं भाकरी बनवल्या, छोट्या छोट्याच बनवल्यात, लई मोठ्या नाही हो का, एकदम बारीक बारीक भाकरी बनवल्यात. तुम्हाला याच्यात मोठं दिसत आहे, पण मी छोट्या छोट्या भाकरी केल्यात, नाही तर भाकरी एवढ्या मोठ्या असतात माझ्या. पण हो काही असल्या परिस्थितीमुळं <coughs> कुणाला भांडावून कुणाला बोलावं हो का, पहिल्याच्या काळातल्या आणि भाकरी झाल्या. आता मला म्हणते घरचे कसल्या जाड भाकरी केली का, खाऊ द्या आता त्यांना, जाड राहू ना पातळ राहू कसल्या का ना केलं आहे त्याला मेहरबानी मानून घ्या असं म्हणणार मी. बाय बाय. चला मग आता ठेवूया, कामाचाच टाईम आहे सकाळच्याला, तर मी आता ठेवून देते. Bye bye. हां, कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगायला विसरू नका मला. हां, भाकरीचं पीठ कसं जातीवर दळतात पहिलं ते तुम्हाला कोणाला माहिती आहे का, कसं भाकरी येत होते ते मला तुम्ही नक्की सांगू शकता. Bye bye.